नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. Saswad निवडणूक रणसंग्राम 2025 रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि प्रचाराच्या तोफा आता धडाडतायत आणि संपूर्ण सासवड शहरामध्ये थंडीचं वातावरण असलं तरी देखील सासवड शहराच्या राजकीय वातावरण मात्र तापलेलं आहे. टेम्परेचर हाय आहे आणि नवनवीन मुद्दे समोर येत आहेत. माझ्यासोबत आज आहेत सासवड नगरपरिषदेचे माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष श्री यशवंत काका जगताप. सासवड शहराचा संपूर्ण लेखाजोखा त्यांच्याकडे आहे असं मानलं जातं. सासवडचा असा कोणताही कानाकोपरा नाही की ज्या बाबतीत सासवडकरांना यशवंत काका जगताप हे नाव माहिती नाही असं होऊ शकत नाही. त्यासोबत सासवड शहरातील कोणतीही समस्या असेल, कोणतीही योजना असेल, कोणताही प्रश्न असेल, यासोबत सासवड शहरात घडलेल्या ज्या काही घटना असतील, मग त्या राजकीय असतील, ऐतिहासिक असतील किंवा विकास कामं असतील, या संदर्भातला सर्व लेखाजोखा या बाबतीत आपण यशवंत काकांशी बातचीत करणार आहोत. काका नमस्कार.
नमस्ते.
निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. एवढ्या व्यस्त शेड्यूलमध्ये तुम्ही आम्हाला वेळ दिला चावडी न्यूजची बातचीत करण्यासाठी, याकरता सर्वप्रथम धन्यवाद. काका, आता काय यावेळेचे मुद्दे काय असतील की आता रणसंग्राम सुरू झालेला आहे, निवडणूक 2025, एकंदरीत काय यावेळेला मुख्य मुद्दा काय राहील भाजपतर्फे?
मुख्य मुद्दा एक पहिलं पाण्याचा राहील. आता जे आपण दिवसाआड पाणी देतो ते रोज देता यावं. आपण त्याच्याशी बोलता बोलता सविस्तर बोलणारच आहोत त्या सगळ्या योजनेवरती.
अगदी अगदी.
परत गावाची जे आपण आजपर्यंत वैभव जपलं आहे गेल्या कित्येक वर्षापासून, मला वाटतं RR Patil ज्यावेळी मंत्री होते त्यावेळेपासून आपल्याकडे हा म्हणजे 2002 सालापासून सातत्याने जिल्हा परिषदे आपलं झेड आपलं पुणे जिल्ह्यातून ते डायरेक्ट भारतीय म्हणजे नॅशनलवरती आपण ह्याच्यात स्वच्छतेमध्ये बक्षिसं मिळवलेली आहेत आणि त्याचं सातत्य कायम ठेवलेलं आहे. त्याचबरोबर ती आता जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आमच्या पुढं तो ड्रेनेज लाईनचा.
बरं झालं तुम्ही उल्लेख केला, मी थोडंसं थांबवतो तुम्हाला. आपण डायरेक्ट मुद्द्यांनाच हात घालू, तुमची विजन आहेच ते. सध्या जर बघितलं तर सासवड शहरामध्ये हा जो ड्रेनेज लाईनचा मुद्दा आहे तो वारंवार चर्चा केली जाते. या बाबतीत विरोधकांकडूनही टीका होते. आता जसजसं राजकीय वातावरण तापू लागेल, निवडणुकीचा मुख्य मुद्दा देखील तो बनू शकतो. एकंदरीत ही जी सासवड शहरातील जी ड्रेनेज लाईन आहे या बाबतीत नेमकं काय घडलेलं आहे?
एक तर पहिली गोष्ट ह्याच्यामध्ये जोपर्यंत आपली हे होती प्रशासक नेमल्यानंतर ह्याच्यामध्ये फार मोठा गोंधळ झालेला आहे.
खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावरती गोंधळ झाले. ते कुणाच्या दबावावरती काम करतात ते आम्हाला माहिती नाही. आम्ही ऑलरेडी जो ठेकेदार आहे त्याला ब्लॅकलिस्टमध्ये घ्यायला सांगितलं होतं, कारण आम्ही कंटाळलो होतो त्याला की म्हणजे एवढं सर्व सहकार्य केलं त्या ठेकेदारांना की अगदी उभं राहून जिथं लोक त्यांना अडवत असतील तिथं उभं राहून आपण त्यांच्याकडून काम करून घेतलं आणि त्यांना ग्वाही दिली होती, तुम्ही कशामध्ये चिंतित होऊ नका, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत.
बर.
आणि इतकं काम चाललेलं असताना अचानक त्याच्यामध्ये फाटे फुटायला लागले.
बर.
बऱ्याचशा गोष्टी त्याच्यात इंटरनल असतील, काही कुणाचा इंटरेस्ट असेल, हा इंटरफेअर वाढला, बाहेरून इंटरफेअर वाढला किंवा कदाचित प्रशासक दाबत असतील त्यांना, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यात सगळ्यात.
त्याच्यामध्ये इंटरफेअर वाढला. बर. बर.
आणि
आता तुम्ही प्रशासकाचा उल्लेख केला, आता तुम्ही बोलता बोलता असंही बोलला की ते कुणाच्या राजकीय दबावापोटी. एकंदरीत काय प्रशासकाचा जो कारभार आहे हा 4 वर्षांचा, यामध्ये नगर परिषदेचा कारभारामध्ये काय बदल झालाय का हो? कारण अगोदर जे 4 वर्षापूर्वीचं म्हणजे तुम्ही आता सासवड बदलताना बघितलंय, नगराध्यक्ष असताना तुम्ही स्वतः पदावरती असताना आणि आता हे 4 वर्षांच्या काळातलं सासवड काय झालंय हो नेमकं?
बघा, 2002ला ज्यावेळी पहिले काका नगराध्यक्ष होते तिथपासून आपण पाणी 30 किलोमीटरवरून 3 महिन्यामध्ये सासवडमध्ये आणलं, म्हणजे एवढा. आणि हे सगळं करत असताना हे व्हिजन होतं आमच्या डोळ्यापुढे की सासवडचा विस्तार होणार आहे, पण आम्हाला वाटलं नाही इतक्या वेगाने होईल, इतक्या वेगाने सासवड वाढलं.
अगदी.
आणि मग हे सर्व करत असताना बऱ्याचशा त्रुटी यायला लागल्या आम्हाला, त्याच्यामध्ये जाणवायला लागला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निधी कमी पडायला लागला. सासवडला जो पाहिजे तो निधी, आणि कदाचित असं असेल आमचे आमदार किंवा सत्ता त्यावेळी आम्ही दुसऱ्या ह्याच्यामध्ये होतो, त्याच्यामुळे कुठून तरी आम्हाला दाबण्याचा किंवा दबवण्याचा प्रयत्न झाला कोणीतरी त्याच्यावरती, काय म्हणतात हे. आता तर ह्या चार तुम्हीच बघा, 4 वर्षापूर्वी आणि आत्ताची परिस्थिती काय होती. गेल्या 4 वर्षापूर्वी सासवड कसं होतं, सासवडच्या लोकांची मानसिकता कशी होती, लोकांना पूर्ण विश्वास होता की हे सगळं व्यवस्थित चालू राहतील. परंतु दुर्दैवाने म्हणा किंवा काय असेल ते म्हणा, 4 वर्षानंतर प्रशासकीय आलं, सगळं त्यांच्या हातामध्ये गेलं आणि सासवडचा विकास जवळजवळ ठप्प होत चालला. कुठूनही त्याला निधी उपलब्ध करायचा असेल तर त्याच्यामध्ये 17 अडचणी आणल्या गेल्या. हे असे सगळे प्रकार चालत गेले त्याच्यानंतर.
आपण पुन्हा एकदा ड्रेनेजच्या मुद्द्याकडे येऊया, तो अर्धाच राहिला. तुम्ही म्हटले त्या जो कंत्राटदार आहे त्याला ब्लॅकलिस्ट केलं होतं, मग त्यानंतर पुढं काय झालं?
काय त्याच्यात नंतर काही ज्यांचे हितैषी असतील त्यांचे की केवळ आम्हाला बदनाम करण्यासाठी की हे काम रखडलं पाहिजे असं मला वाटतं.
बर. हम्म.
माझा प्रामाणिक ही आहे, त्याच्यामध्ये हेतू आहे की तो हेतू त्यांचा असावा की त्याच्यावरती दबाव आणून घेऊन तो ज्याला ब्लॅकलिस्ट मारलं त्याच्याशीच कॉम्प्रोमाइज करून ह्यांनी त्यालाच ते काम दिले.
अरे बापरे, म्हणजे जो कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट केला गेला होता त्याला पुन्हा कॉन्ट्रॅक्टवरती आणलंय.
हां, हो, तेच कॉन्ट्रॅक्टर आहेत आता.
अरे बाप, हे तर म्हणजे अभूतपूर्व काम म्हणावं लागेल नगर परिषदेच्या प्रशासकाचं.
हो, अगदी अगदी नक्की.
मग असं नाही का की आता ह्या ड्रेनेज जी लाईन थांबलेली आहे या बाबतीत मग नागरिकांमध्ये तर रोष निर्माण झालेला आहे आणि नागरिक नगर परिषद म्हणतायत, नेमकं काय झालंय?
तसं ते भासवलं गेलंय की हेच नगरसेवक कसे बदनाम व्हावेत, ह्यांचं हे कसं बदनाम व्हावं, अशी ती अत्यंत काय म्हणतात त्याला चाल म्हणतो आपण, ती एक प्रकारची ती चाल खेळली गेलेली आहे की ह्याचा रोष नगरसेवकांवरती यावा.
बर
आता तुम्ही सांगा, ज्यावेळी नगरसेवक नगरपालिकेमध्ये नसतो त्यावेळी त्यांच्या हातामध्ये काही नसतं, किती मनातमध्ये इच्छा असली तरी काही नसतं. पण लोकांना असं भासवलं जातं की नगरपालिका करत नाही, नगरपालिका करत नाही म्हणजे प्रशासनाच्या बाबतीत काय कोण बोलत नाही की प्रशासन कोणाच्या हातात आहे. ते म्हणजे जे 4 वर्षापूर्वीचे नगरसेवक आहेत ना त्यांच्यावरती ठपका आणून ठेवतात
बर बर.
आणि चुकीचं आहे ना.
भाजी मंडई सासवडचे, त्या भाजी मंडईचे ओटे काढलेले आहेत, हा सध्या खूप चर्चेचा विषय होता. मध्यंतरी मी त्या तेथील जे भाजी विक्रेते महिला आहेत त्यांच्याशी संपर्क देखील केला, तर महिला म्हणतायत की ओटे काढले पण आम्हाला ओटे बनवून देणार होते आणि त्या बाबतीत त्या मुख्याधिकाऱ्यांशी भेटल्या, पण मुख्याधिकाऱ्यांनीही त्यांना सांगितलं की ओटे बनवून देतो. आता मध्यंतरी एक पाऊस झाला, एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाला की त्या महिलांचा भाजीपाला वाहून गेलेला आहे. नेमकं काय झालेलं आहे होते भाजी मंडईच्या प्रश्नाच्या बाबतीत, ओट्यांच्या बाबतीत काय झालंय?
त्याला ओट्यांच्या बाबतीमध्ये प्रशासकाकडून सांगितलं जातं की निधी उपलब्ध नाही.
बर.
आता निधी उपलब्ध नाही म्हणून मला ते करता येत नाही.
प्रशासकच सांगतायत.
आणि मग आता काय सांगणार तुम्हाला?
<laughs> बर. अजून एक मुद्दा हा आहे की सध्या रस्ते जे आहेत सासवड शहरातील, यावरती अनेकदा प्रश्न उपस्थित केला जातो की रस्त्यांवरती खड्डे आहेत, खड्डे दुरुस्त केले जात नाही, टीका सासवड नगर परिषदेवरती होती. नेमकं काय परिस्थिती?
ऐकून घ्या, त्याच्यासाठी जो निधी लागतो तो दिला जात नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जो निधी पहिला उपलब्ध करून दिलेला होता तो आता तुम्ही बघितला असाल, ते कामं त्यांनी दिली ह्यांच्याकडे, आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे. ॲक्च्युली ती कामं करायची असतात नगरपालिकेने. नगरपालिकेकडे पण कार्यक्षम इंजिनियर असतात, लोक असतात, परंतु ती काढून काही लोकांच्या हट्टामुळं ती ह्याला दिलीत बांधकाम विभागाला.
बरं झालं तुम्ही आत्ता उल्लेख केला, मी थोडंसं तुम्हाला थांबवतो आणि एक मुद्दा जो चर्चेत होता आत्ता एक 8-15 दिवसापूर्वी, सासवड शहरातील त्रिशूळ हाऊसिंग सोसायटी जी आहे त्या ठिकाणी प्रांताधिकारी आणि मुख्याधिकारी यांना नागरिक घेऊन गेले होते गाडीमध्ये बसून आणि त्या ठिकाणचा जो रस्ता आहे तो गेले दोन महिन्याहून अधिक काळापासून रस्ता खणून ठेवला होता. ड्रेनेज लाईन तुटलेली होती, पिण्याच्या पाण्याची लाईन तुटलेली होती, प्रचंड दुरावस्था त्या रस्त्याची झालेली होती, नागरिक संतप्त होते. आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जो उल्लेख केला तो उल्लेख आला होता की सार्वजनिक बांधकाम विभागाकडे ते काम दिलं होतं. काका, तुम्ही एवढ्या वर्षांपासून हे बघताय, तुम्ही प्रचंड अनुभव तुमच्याकडे आता आहे. मला सांगा, आज तागतच्या सासवड नगर परिषदेच्या इतिहासामध्ये असं कधी झालं का की सार्वजनिक बांधकामाकडे काम होत?
कधीच नाही झालं कधीच. काही कारणच नाही ना. त्या सक्षम का हे आहेत ना इंजिनियर आपल्याकडे, नगरपालिकेकडे पण आहेत ना सगळी, त्यांची यंत्रणा चांगली आहे, लोक चांगली आहेत, कामं करणारी आहेत. आणि विशेषतः नगरपालिकेकडे जे काम असतं ना त्याच्यामध्ये जी आत्मीयता असते ना ती मला असं वाटत नाही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असेल म्हणून. आणि हा जो निर्णय कोणी ज्यांनी घेतला असेल तो अत्यंत सर्वस्वी चुकीचा निर्णय. पुन्हा काही लोकांनी आपल्या स्वार्थासाठी किंवा नगरपरिषदेचे जुने नगरसेवक बदनाम करण्यासाठी ही योजना तयार केलेली आहे. ती सार्वजनिक बांधकाम खात्यातून द्यायचं, तिकडून पैसे आणायचे आणि मग त्यांनी ते काम करायचं. आता तुम्ही सासवडची परिस्थिती पाहिलेलीच असेल, निधी नाही म्हणून काम नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
बर, पुन्हा निधीवरतीच येत आहे.
मग आता निधीचं काम करायचं कोणी? आणि आपण वाचलं असेल की एवढे कोटी मिळाले, तेवढे कोटी मिळाले, मग ते गेले कुठं?
मध्यंतरी फ्लेक्स लागत होते कोटींचे.
हा, मग पैसे असतील तर काम होणारच ना, पैसेच नसतील तर काम कसे करतील?
बरं झालं फ्लेक्सचा उल्लेख तुम्ही केला. मध्यंतरी वीर धरणामधून पर्यायी पाणी व्यवस्था जी आहे, जसं सुरुवातीला तुम्ही म्हटले की स्वर्गीय सहकार महर्षी चंदूकाका जगतापांच्या प्रयत्नातून सासवडला वीरवरून पाईपलाईन आली पिण्याच्या पाण्याची.
हो, बरोबर आहे.
आता मध्यंतरी पर्यायी पाईपलाईन म्हणून एक फ्लेक्स लागले होते सासवड शहरामध्ये. काय झालं हो पुढं, नेमकं काय घडलंय त्याच्यात?
ती 146 कोटीची योजना ती सुद्धा माननीय आपले माजी आमदार संजयजी जगताप यांच्या प्रयत्नातून सगळ्या चर्चा झाल्या होत्या. पण त्यावेळी मंत्रिमंडळाचा जो सपोर्ट लागतो आम्हाला तेवढा सपोर्ट काय मिळत नव्हता, कारण ते दुसऱ्या पक्षात होते, हां, आणि हे ह्याच्यामध्ये होते.
ते काँग्रेसमध्ये होते अगोदर.
त्याच्यामुळे तो कसा लांबवता येईल आणि कसा थांबवता येईल इकडेच त्यांनी लक्ष दिले नाही.
बर बर बर
तर ती आत्ता 143 कोटीची योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेली आहे.
बर.
तसा संजयजी जगताप यांना शब्द दिलेला आहे आणि आमची सत्ता आली तर लगेचच त्या कामाला सुरुवात केली जाईल.
म्हणजे व्यवस्थेच्या बाबतीत आता हालचाली होणार.
हा, हालचाल 100% हालचाली होणार आणि ती योजना करणार म्हणजे करणारच आम्ही, कारण ती योजना आम्ही तयार केली होती, कुणी त्यांच्या काळात तयार झालेली नव्हती, आमच्याच काळात ती तयार झाली होती, आम्हीच ते आखलं होतं. माननीय संजय जगतापांनी त्यासाठी खूप प्रयत्न केले होते, परंतु कुठंतरी आम्ही वर कमी पडलो असू.
त्याच्यामुळं ते थोडंसं तुम्हाला माहितीच आता, मी काय तुम्हाला सांगायला पाहिजे की सत्तेत काय होतं ते, राजकारणातून कुठून पैसा कुठं वळवला जातो.
<laughs> अगदी अगदी. बर, गेल्या 4 वर्षांमधलं सासवड आणि 4 वर्षांच्या अगोदरचं सासवड, मी मेन मुद्द्याला हात घालतोय की आता जर बघितलं की तुम्ही लोकप्रतिनिधी मधून कामकाज बघितलेलं आहे, तर जो 4 वर्षामध्ये सासवड नगर परिषदेचा कारभार जो मुख्याधिकाऱ्यांच्या हातात होता असं म्हटलं जातंय, म्हणजे मध्ये अशी एक चर्चा होती की नोकरशाही ठरली लोकशाहीला बाधा आणि प्रशासकामुळे सासवडचा विकास खुंटलाय. नेमकं काय घडलंय हो? खरंच झालंय का असं काय?
अगदी बरोबर आहे ते, त्याच्याबद्दल काय दुमत असण्याचं कारणच नाही. कारण शेवटी पैसा कोणाच्या हातात येतो, समजा निधी, आणि त्यांचं एकच ठरलेलं उत्तर असायचं, निधी आमच्याकडे उपलब्ध नाही. मग त्यांना निधी कोण उपलब्ध होऊन देत नव्हतं हे का आम्हाला कळत नाही. ते मग ताटाखालचं कुठचं मांजर तिथं होतं की निधी ओढून घेत होतो ह्यांच्याकडून आणि ह्यांना मिळत नव्हता, किंवा कोण त्यांना सांगणार होता किंवा त्यांचा कोण बोलवता धनी होता की निधी उपलब्ध नाही. नंतर मग त्यांनीच घोषणा करायच्या की आता एवढे पैसे आम्ही आणणार, तेवढे पैसे आम्ही आणणार. आणणार तर का आणले नाहीत मग? लोकांना वेठीस धरायचं काही काम नाही. पहिलं तुम्ही पत्रकार म्हणून खूप दिवस काम केले, मला सांगा 4 वर्षापूर्वीचा कारभार कसा होता आणि लोकांची भावना कशी होती? मला तर वाटतं कुणी संशय घेत नसेल नगरपालिकेवरती, इतकं कामकाज स्वच्छ, सुंदर आणि अपडेट असायचं. परंतु आता या 4 वर्षात काय झालं मग आम्हाला पण कळत नाही.
बरोबर. आता माजी आमदार संजय जगताप हे काँग्रेसमध्ये होते, आता ते भाजपमध्ये प्रवेश केलाय त्यांनी. परवा उमेदवारी अर्ज दाखल होण्या अगोदर उमेदवारांची घोषणा करतेवेळी जे प्रभारी म्हणून नेमणूक ज्यांची होती आमदार योगेश टिळेकर यांनी देखील ठामपणे सांगितलं की सासवड नगर परिषदेत कमळ फुलणार, कमळाच्या हाती सत्ता येणार. आता काय नेमकं तुम्हाला काय वाटतं की एकंदरीत राजकीय बदल काय होईल आता संजय जगताप यांचा भाजपमध्ये प्रवेशामुळे काय होईल?
सांगतो. ते कसं आहे माहिती आहे का, ते स्वतः कर्तबगार आमदार होते संजय जगताप, खूप मेहनत केली त्यांनी. परंतु जे थांबवायचं होतं ना प्रकरण, सत्तेत असतं सगळ्याच गोष्टीत, फिरवायचं, थांबवायचं, एखादा हे द्यायचं. म्हणून आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ही विनंती केली होती संजयजी जगतापांना, आता बास, आता आपल्याला पक्ष बदलायचाच आणि आपल्याला BJPमध्येच जायचं. आणि सुदैवाने त्यांनी ते आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं ऐकलं, आम्ही BJPमध्ये प्रवेश केला. आता आम्हाला 100% खात्री आहे की आम्ही मागचा बॅकलॉग काढून त्याच्यापेक्षा वेगाने पुढे जाऊ.
मग आता सासवड नगर परिषदेत कमळ फुलणार?
फुलणार, अगदी 100% कमळ फुलणार. कारण सगळ्या जनतेच्या मनामध्ये येते की सासवडला जर प्रगतीपथावर न्यायचं असेल तर आपल्याला कमळाच्या पाठीमागं जायला पाहिजे. म्हणजे जे आपण म्हणतात ना नेहमीचं डबल इंजिन होतं ते आता ट्रिपल इंजिन होईल आणि अत्यंत वेगाने आमची ही एक्सप्रेस धावल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. ते माननीय काकांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना, संजय जगतापांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना, आनंदी काकी असतील, हे जेवढे पण नेते आम्हाला मिळाले ना, अत्यंत कार्यक्षम होते. खूप त्यांना म्हणजे जी मनातून तळमळ असावी लागते ना आपल्या गावाविषयी, आपल्या शहराविषयी, ती प्रचंड तळमळ त्यांच्यामध्ये होती आणि त्यांच्याच तालमीमध्ये आम्ही घडलो, त्यांच्याच बोटाला धरून आम्ही समाजकारण शिकलो आहे. आमच्याकडे राजकारणावरती जास्त भर नसायचा, हा समाजकारणावरती असायचा. शहरातल्या लोकांचं जास्तीत जास्त कसं भलं केलं जाईल, कसं चांगलं केलं जाईल, आपला गाव कसा म्हणजे भारतभर प्रसिद्ध होईल, ह्या पद्धतीने त्यावेळी प्रयत्न चालायचे. तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. माननीय पतंगराव कदम साहेब ज्यावेळी होते त्यावेळी काकांच्या माध्यमातून आणि संजयंच्या माध्यमातून जी पाण्याचा स्टोरेज टाकीचा प्रश्न होता तो जिथं जिथं वाघडोंगर आहे तिथं लाईटीची गरज लागली नसती. एकदा तिथं पाणी गेलं असतं तर अगदी 2 दिवस जरी विहीरवरून पाणी इथं आलं नसतं तर 2 कोटी पाण्याचा साठा तिथं आपल्याला करायचा होता आणि तिथून आपण उर्वरित सासवडला तो पुरवठा करणार होतो. सुदैवाने सत्ता बदल झाला आणि मग तेवढी ताकद दिली गेली नाही. ते वन का मग नवीन नवीन कारणं काढून ते काम थांबवले गेलं. परंतु आता जर पुन्हा आमची खात्री आहे की आपण पुन्हा ते अंमलात आणू. आपलं स्टोरेज असतील पाण्याच्या साठ्याच्या, पिण्याच्या पाण्याच्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी आपण निर्माण करणार, ह्याच्याबद्दल काय वाद नाही.
पिण्याच्या पाण्याच्या.
त्याचबरोबर ती सोलर सिस्टीम, मला वाटतं आता माधुरीताई मिसाळांनी संजयजींना शब्द दिलेला आहे की आम्ही सोलर सिस्टीमला तुम्हाला 3 कोटीपर्यंत मदत करू. आपलं काम एका ठिकाणी झालेलंच आहे सोलर सिस्टीमला, पण त्याच्यामध्ये निधीमुळे काही गोष्टी मागे पडल्या त्या, पण ते काम पुन्हा मार्गी लागेल. संपूर्ण सासवड हे सोलर सिस्टीममध्ये चालावं अशी आमची धारणा आहे त्याच्या पाठीमागे. आणखीन एक सांगतो की विद्यार्थ्यांसाठी आपला तसा निमशहरी भाग पडतो, म्हणजे जवळजवळ ग्रामीण भाग म्हटलं तरी चालेल. आपल्या आजूबाजूची लोक, विद्यार्थी गरीब ह्याच्यातून येतात, ते कुठंतरी पुढं जावेत म्हणून आपल्या यांच्या संजयजींच्या माध्यमातून आपण आंबेडकर वाचनालय तुम्ही अभ्यासिका सुरू केली असेल. मला सांगायला आनंद वाटतो की आज ह्या वर्षामध्ये म्हणजे आत्तापर्यंत 137 विद्यार्थी तिथून यशस्वी झालेले आहेत आणि मला वाटतं पुण्यातली सगळ्यात फेमस आणि कमी पैशात चालणारी, विद्यार्थ्यांना म्हणजे लोकांना कसला ताण पडणार नाही, सगळी सुविधांनी युक्त अगदी ज्याला काय म्हणतात नंबर 1ची अभ्यासिका आपण चालवतो सासवड नगरपालिकेतर्फे. हे महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे आम्ही स्वप्न पाहिलं होतं सासवड पुढं न्यायचं, आता बघा काही नेते काय म्हणतात त्याला दबावदार असतात. उदाहरणार्थ आपल्या शेजारच्या नगरपालिका असतील, बारामतीसारख्या वगैरे, तिकडे म्हणजे हा जो भेदभाव केला जातो ना की ह्यांना एवढे पैसे तुम्हाला एवढे पैसे, हा भेदभाव कुठंतरी कमी होईल जर आता आम्ही सत्तेत आलो तर. म्हणजे BJPचं साही असल्यामुळं आणि माननीय मुख्यमंत्री यांनी आम्हाला शब्द दिला असल्यामुळं की तुम्हाला निश्चित सांगतो अत्यंत वेगाने सासवड पुढे जाईल. कारण सासवडमधले विशेषतः सांगायचे म्हणजे लोकंसुद्धा चांगली आहेत. विशेषतः प्रशासन म्हणण्यापेक्षा जे कर्मचारी वर्ग आहे ना तो आमच्यावरती प्रेम करणार आहे आणि तो मानणार आहे आणि ते पण मोठ्या उत्साहाने आम्हाला लागतील, हे तुम्ही पाहिलंच.
बर. म्हणजे प्रशासकाचं सासवडकरांवर प्रेम आहे की नाही माहित नाही, पण कर्मचारी जे आहेत त्यांचं सासवडकरांवरती प्रेम आहे.
हां, प्रेम आहे. हा, निश्चित निश्चित.
बर.
हां, चर्चेत विषय झाला होता एक अंडरग्राऊंड ड्रेनेजचा. आपल्याकडे एक त्रिशूळ सोसायटी आहे, त्याच्यामध्ये त्यांना ड्रेनेज लाईन अर्जंट करून पाहिजे होती. ह्यांनी प्रशासकांनी किंवा ह्या ज्यांनी कोणी असेल त्याला संमती दिली. ते काम कोणाला दिलं, कसं दिलं ह्याची काय आपण चर्चा नको करायला. त्या कामाला सुरुवात झाली, रस्ता खोदून ठेवला, परंतु नागरिकांचं एवढी प्रचंड अडचण केली की नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आणि सगळे नागरिक उठून नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे गेले होते, प्रांताकडे गेले होते. प्रांत, तहसीलदार आणि मुख्याधिकारी ॲक्च्युअल स्पॉटवरती गेले आणि त्यांनी सांगितलं मी 8 दिवसामध्ये सगळं करून देतो. आता मला वाटतं त्याला 2 महिने झालेत, अजून तीच लोक तोच त्रास सहन करतायत.
म्हणजे अजूनही रस्ता तसाच आहे.
तसाच आहे रस्ता, तसाच आहे आणि ते तसंच पडून आहे सगळं.
मग मुख्याधिकारी आणि प्रांताधिकाऱ्यांनी जाऊन काय केलं तिथं?
आता काय माहिती, आता ते त्यांना माहिती. त्याला जोडून दुसरा एक तो STPचा एक मुद्दा आहे की ज्याच्यावरती आपल्याला पर्यावरण विभागाच्या नोटिसा येतात, त्याच्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं होतं ह्याचा पाठपुरावा करा, पण तोही कुठे झालेला दिसत नाही.
कुणाला सांगितलं होतं?
मुख्याधिकाऱ्यांना, आता प्रशासकाला सांगणार ना की करतो, ते कधीच नाही बोलत नाहीत, करतो, पण नंतर कुठं थांबतात ते माहिती नाही.
काय बोलले होते मग ते? बर.
कधी व्यक्ती म्हणून काय आपला त्यांच्याशी द्वेष किंवा रोष असायचं काही कारण नाही, परंतु ते माझं मत, वैयक्तिक मत असं आहे, ते कोणाच्या तरी दबावाला पडणारा, बळी पडणारा माणूस आहे, म्हणून ते कदाचित होत असावं.
बर. बर.
आत्ता 67 कोटीची योजना आपली ड्रेनेजची होते, म्हणजे ती दिली, मला वाटतं बऱ्याच त्याला बऱ्याच वर्षापूर्वी दिलेली आहे ती. आता त्याची किंमतही वाढी शिकल ती, पण जर आपली सत्ता आली तर ती पहिली मार्गी लावली जाईल. त्याचबरोबर ती जे अंडरग्राऊंड आपली वायरिंग आहे ते सर्व सासवडमध्ये ती सोय केली जाईल अंडरग्राऊंड वायरिंगची. प्लस एक काकांच्या ह्याच्यापासून, संजय जगतापांच्यापासून विजन होते की घरोघर आपण नळाने गॅस द्यायचा. आता ती कंपनी खाजगी आहे, परंतु त्या कंपनीशी सहकार्य करून त्यांना जे काय लागतंय किंवा समजा स्टोरेजसाठी काय व्यवस्था असतील तर त्याबद्दल जर भूमी उपलब्ध करून द्यायची असेल तर ते जर आपण निश्चित सत्तेत आल्यानंतर ते करणार आहोत की प्रत्येक माणसाला प्रत्येक घरात गॅस गेला पाहिजे, हे पण आमचं एक विजन आहे त्याच्यासाठी.
सासवड आता तसं जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय विमानतळ येते, IT park येते आणि त्या दृष्टीने जर बघितलं तर तालुक्याचं मुख्य ठिकाण सासवड आणि त्या ठिकाणची सासवड नगर परिषद, यामुळे एक वेगळं वलय या सासवड नगर परिषदेला निर्माण झालंय.
अरे हा,
या बाबतीत काय तयारी आता?
निश्चित. आता तुम्हाला बघा, सासवडचं विमानतळ जर झालं तर सगळ्यात मोठा फायदा आपल्या सासवड शहराचा होणार आहे, सासवडच्या परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांचा होणार आहे. कारण फळांच्या बाबतीमध्ये आपला तालुका हा एक नंबरला आहे माझ्या मते.
अगदी फळांचा आगर म्हणूनच आपला पुरंदर ओळखला जातो.
आगर म्हणून ओळखला जातो. तर ते फळं शेतकऱ्यांची जर परदेशात गेली व्यवस्थित वेळेवर तर नक्कीच सासवडचा उत्कर्ष होणार आहे आणि सासवड हे ह्याचं उपनगर होणार आहे पुण्याचं. आणि कारण इथं वाव आहे प्रत्येक गोष्टीला. इथला पुरंदरमधला किंवा सासवडमधला शेतकरी वर्गसुद्धा हुशार आहे, शालेय शिक्षणातले विद्यार्थीसुद्धा बरेच हुशार असतात. शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा फरक पडेल, कॉलेजेस वाढतील, ITI येते आपल्याकडे, म्हणजे उद्योगधंदे वाढतील आणि सासवडचा भरभरून विकास होईल. हे जर BJPचं सरकार कुठे आहे, केंद्रामध्ये आहे, कुठे आहे, महाराष्ट्र सरकारमध्ये आहे, आणि हेच जर नगरपालिका पण BJPची असेल तर ह्याचा वेग व्हायला कुठंही कमी पडणार नाही. अत्यंत वेगाने तुम्ही पण नंतर म्हणाल, अरे काय असं सासवड 2002ला आपण ज्यावेळी सासवड तुम्हाला आठवत असेल पाहिलेलं, आणि त्याच्यानंतर एक 15-20 वर्षात सासवडची परिस्थिती बदलताना पण पाहिली आपण सगळ्यांनी. फक्त हे जे 3-4 वर्ष गेले ना तेवढेच जरा मनाला क्लेश देणार आहेत. आपण बरंच बोललोय, आता बोलत बसलो ना की कसा विकास झाला सासवडचा, माननीय चंदूकाकांच्या काळापासून संजयजीच्या काळापर्यंत, माननीय आनंदी काकाच्या काळापर्यंत आपल्याला 2 तास पुरणार नाहीत.
मला एक बरं झालं तुम्ही विषय काढला, काकांच्या बाबतीतला एखादा किस्सा सांगता येईल का? काकांच्या बाबतीत अनेक किस्से आहेत सासवड शहराच्या विकासाच्या बाबतीतले, एखादा तुमच्या आठवणीतला किस्सा सांगता येईल का?
छोटासा सांगतो, छोटासा पण तो खूप मोठा आहे. ज्यावेळी सासवडची पहिली योजना आपली पाणी पुरवठ्याची वीर धरणावरून मान्य झाली आणि त्यावेळी आम्ही त्यांच्याबरोबर होतो. त्यावेळी ह्या सासवडच्या आपल्या काकांनी अजिबात कुठेही न थांबता विश्रांती न घेता जसं ठेकेदार काम करत होते त्यांच्याबरोबर, त्या इंजिनियरांच्या बरोबर उभं राहून अक्षरशः कामं करून घेतलीत त्यांच्याकडून. आणि म्हणूनच गिनीज आपलं लिम्का बुकमध्ये त्याची नोंद झालेली आहे की 3 महिन्यामध्ये त्यावेळची एवढी मोठी योजना आपण पूर्ण केलेली आहे. हे त्या कामाची जी तळमळ आणि सासवडविषयी असणारं त्यांची आस्था ही त्यावेळीच आम्हाला दिसून आली आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मग आम्ही सर्व नगरसेवक आतापर्यंत वाटचाल करत आलो आहे. तुम्हाला कधी ऐकायला मिळणार नाही की त्यांच्या काळामध्ये कधी सासवड नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार झाला, कुठच्या एखाद्या नगरसेवकांनी कुणाकडे पैसे मागितलेत, हे मी अगदी छाती ठोकपणे सांगतो. आणि तसं जर झालं असेल तर तुम्ही जी शिक्षा दिल ती पण भोगायला मी तयार आहे.
अरे बापरे, एवढा ठामपणे तुम्ही सांगता.
हा, एवढा ठामपणे मी सांगतो.
बरं झालं तुम्ही उल्लेख केला काकांच्या बाबतीतला. मी जर तसं जर आपण एकंदरीत चर्चा बघितली तर आता मग काकांच्या नंतर आता भाजपचा उमेदवार देखील ठरलेला आहे, घोषणा झालेली आहे, नगराध्यक्ष पदासाठी आनंदी काकींची घोषणा केलेली आहे, या बाबतीत काय म्हणाल?
अत्यंत योग्य व्यक्ती, संयम, धीरोदात्तपणा आणि स्वतःचं कमी बोलणार परंतु मुद्द्याचं बोलणार आणि त्यांना ह्याचा अनुभव आहे, प्रशासनाचा अत्यंत चांगल्या प्रकारे अनुभव आहे. त्या 2 वेळा नगराध्यक्ष राहून गेलेले आहेत अडीच अडीच वर्षाच्या पिरियडसाठी आणि आत्तापर्यंत सलग त्या नगरसेविका आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडे कामाचा प्रचंड अनुभव आहे आणि सगळ्यात म्हणजे जनतेचा त्यांच्यावरती विश्वास आहे. त्यांना जनतेने उभं केलं आहे प्रेशर देऊन, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला 100% खात्री आहे की त्यांच्या हाताखाली येणारे नगरसेवक अत्यंत उत्तमरित्या आपलं काम बजावतील.
प्रशासकाच्या कारभाराने त्रासलेल्या सासवडकरांना आगामी काळामध्ये पूर्वीचं सासवड अनुभवायला मिळेल का?
हो, अगदी निश्चित, त्याच्यापेक्षा सुंदर करू ही खात्री देतो मी तुम्हाला. 2017 साली नगरपालिकेची निवडणूक दिली आम्ही तुम्हाला संजयजींच्या नेतृत्वाखाली, त्यावेळी आम्ही वचननामा दिला होता, आम्ही जाहीरनामा देत नाही, वचननामा दिला होता. आणि आता खात्रीपूर्वक सांगतो की जो वचननामा दिला होता तो आम्ही 95% पूर्ण केलेला आहे. कुणी पण बाहेर काढून पाहवं ते वचननामा आणि सिद्ध करावं 95% त्याच्यातली कामं पूर्ण झालीत की नाही.
चला, तुम्हाला शुभेच्छा आमच्या तर्फे देखील. तुमचा हा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीतून तुम्ही आम्हाला वेळ काढून CHAWADI NEWSशी संपर्क केला याबद्दल खूप खूप धन्यवाद.